नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल Yojananchi Mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळतो व नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो अशा शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. आता ही अपडेट नेमकी काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो, ही महत्त्वाची जी अपडेट आहे ते आपण PM किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल वेबसाईटवरून पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता PM किसान सन्मान निधी योजनेची ऑफिशियल वेबसाईट देखील ओपन केलेली आहे. आता या ठिकाणी वेबसाईट ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळेल, माननीय प्रधानमंत्र्यांनी 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून PM किसानचा 20वा हप्ता जारी केलेला आहे. म्हणजे काल पंतप्रधानांच्या हस्ते 20वा हप्ता जो आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्यात आलेला आहे. तर PM किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. त्याचबरोबर OTP आधारित eKYC PM किसान पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित eKYC साठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क साधता येईल. तर ही माहिती आपल्याला माहिती आहे. ज्या लाभार्थ्यांची eKYC राहिलेली आहे त्या लाभार्थ्यांनी लवकरात लवकर eKYC पूर्ण करून घ्यायची आहे, तरच त्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा जे काही हप्ता आहे तो त्यांना मिळणार आहे. आता महत्त्वाची जी माहिती आहे, महत्त्वाची जी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे ती नेमकी काय आहे पहा. तर विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ, आता मित्र हो, खाली या संदर्भातील उदाहरणं दिलेली आहेत, म्हणजे कुणाकुणाला PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार नाही. आता PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ जर तुमचा बंद झाला किंवा PM किसान सन्मान निधी योजनेचा जर लाभ तुम्हाला मिळाला नाही तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ देखील तुम्हाला मिळणार नाही. आता त्यामध्ये खाली काय म्हटलेलं आहे पहा, तर 1 फेब्रुवारी 2019, लक्षात घ्या, 1 फेब्रुवारी 2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, तर बरेच शेतकरी जे आहेत ते 1 फेब्रुवारी 2019 नंतर त्यांच्या नावावरती जमीन झालेली आहे, पण तरी देखील ते PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत. अशा शेतकऱ्यांना आता इथून पुढे PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळणार नाही. जरी मिळत असेल तर तो आता बंद केला जाईल. त्यानंतर मित्र हो, ज्या प्रकरणांमध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहेत, लक्षात घ्या, एकाच कुटुंबातील जास्त सदस्यांना लाभ मिळत असेल, म्हणजे उदाहरणार्थ पती पत्नी या दोघांना जरी लाभ मिळत असेल किंवा प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन, जर एकाच कुटुंबातील एखादा अल्पवयीन व्यक्ती असेल किंवा एकाच कुटुंबातील पती पत्नी दोघांनाही लाभ मिळत असेल किंवा घरातील एखाद्या प्रौढ व्यक्तीला आणि त्यानंतर त्यांच्या मुलाला अशा पद्धतीने जर लाभ मिळत असेल तर अशा लाभार्थ्यांना नेमकं काय केलं जाणार आहे, तर प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत. तर असे जे काही प्रकरणे आहेत, म्हणजे एकाच कुटुंबातील दोन व्यक्तींना लाभ मिळत असेल तर अशा कुटुंबातील व्यक्तींचं जे काही PM किसान सन्मान निधी योजनेचा लाभ आहे तो तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद करण्यात आलेला आहे. आता याची पडताळणी पूर्ण केली जाईल आणि त्यातून एका लाभार्थ्याचं नाव जे आहे ते कमी केलं जाईल. म्हणजे एका कुटुंबातील दोन व्यक्तींना लाभ मिळत असेल तर त्यापैकी एकाच व्यक्तीचं नाव PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये ठेवलं जाईल आणि एका व्यक्तीचं नाव जे आहे ते त्या या योजनेतून बाद केलं जाईल, त्यांना या योजनेमधून अपात्र केलं जाईल, त्यांचा PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे तो बंद केला जाईल. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना PM किसान वेबसाईट किंवा मोबाईल ॲपच्या नो युजर्स स्टेटस म्हणजेच KYC किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता स्थिती तपासण्याची विनंती करण्यात येत आहे. तर तुम्ही देखील PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र असाल तर तुमचं स्वतःचं स्टेटस देखील चेक करू शकता की तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात, या संदर्भातील माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ही महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. तर ही होती शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.